नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्र हो, आजची प्रॉपर्टी ही आपल्याला फायदेशीर आणि उपयुक्त ठरत आहे, कारण की आजची आपण प्रॉपर्टी बघणार आहोत ती तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये असून संपूर्ण माती भागात आहे. चला तर आता आपण ही संपूर्ण प्रॉपर्टी पाहून घेऊया आणि या संबंधित माहिती देखील जाणून घेऊया. मित्र हो, ही जागा रत्नागिरीत असून गणपतीपुळे हायवे ठिकाणी आपल्याला मिळते. आपल्या या प्रॉपर्टीलाच लागून गणपतीपुळे जयगड हायवे गेलेला आहे. तसंच यात मालकांनी एक पत्र्याचे घर बांधलेले आहे. आपण यात काही करायचे म्हटले जसे की हॉटेल, रेस्टॉरंट किंवा आपल्यासाठी निवांत असे कोकणी घर बांधून आपण यात निसर्गाचा आनंद घेऊन राहू शकतो. आता मित्रांनो, ही संपूर्ण जागा पन्नास गुंठे अशी आहे, म्हणजेच एक एकर दहा गुंठे आपल्याला मिळत आहे. आपण जर का यात काही करायचे म्हटले तर व्यावसायिक दृष्टिकोनाने आपण यात रेस्टॉरंट, हॉटेल किंवा प्लांटेशन आपण यात नक्कीच करू शकतो. आपल्या या प्रॉपर्टीच्याच बाजूला पेट्रोल पंप आहे आणि दोन मिनिटाच्या अंतरावर दुकानगाडे, रिक्षा स्टँड, एस टी स्टँड आणि एक आपल्याला छोटेसे मार्केट मिळते. आता ही संपूर्ण जागा टेबल स्वरूपाची असून यात शेतीचे मळे स्टेप बाय स्टेप अशी माती प्रॉपर्टी आपल्याला मिळते. तसंच बघायला गेलं तर या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला वाडी वस्ती पण आहे. प्रॉपर्टीत गुड लोकेशन असून टायटल ऑफ क्लिअर अशी प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. या प्रॉपर्टीचे कागदपत्र अगदी ओके आहेत आणि ही प्रॉपर्टी ॲग्रिकल्चर लँडमध्ये आपल्याला मिळते. तर आता या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत जाणून घेऊया. चला तर पाहूया या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत काय आहे ते. या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत ऐंशी लाख अशी आहे. तर ही आजची प्रॉपर्टी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. कोकण प्रॉपर्टीचे जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.